यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची मी जबाबदारी देतो आहे प्रितेश राऊळ मित्रमंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रितेशजी राऊळ यांना.
सन्माननीय व्यासपीठ, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा भारताचे माजी केंद्रीय मंत्री तथा आताचे राज खासदार, कोकणचे भाग्यविधाते आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रितेश राऊळ मित्रमंडळ तसेच दशावतार कलाप्रेमी रेडी ग्रुप या संयुक्त विद्यमाने आयोजित आजच्या या दशावतार महोत्सव वर्ष चौथे च्या आजच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित या रेडी गावाला ज्यांनी दशावतार कलेमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण राज्यामध्ये नाव नेले असे आमचे गुरुवर्य आदरणीय जयसिंग काका, त्याचप्रमाणे ज्यांचा कलागौरव पूर्ण जिल्ह्यामध्ये जिथे आपण जातो त्या ठिकाणी मंगेश दादा म्हणून नाव घेतलं जातं असे आदरणीय मंगेश दादा, रेडीगावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच युवा सरपंच आदरणीय रामसिंग उर्फ भाई राणे, आम्हाला नेहमी आमच्या मंडळाला सहकार्य करणारे, रेडीगावामध्ये कुठचाही कार्यक्रम असू दे नेहमी हिरिरीने त्याच्यामध्ये भाग घेणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय मच्छीमार नेते वसंतजी तांडेल साहेब, ज्येष्ठ ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक ब्राह्मण कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष दादा नाईक, या रेडीगावचे युवा उद्योजक आदरणीय पराग शिरोडकर, आमचे मित्र आणि आरवली गावचे प्रथम नागरिक सरपंच समीर कांबळी, या रेडीगावच्या माजी उपसरपंच आदरणीय नमिता नागोळकर, युवा उद्योजक प्रथमेश कामत, या गावचे नूतन पो-, पोलीस पाटील कृष्णा पांजी, आमचे मित्र दुसरे पोलीस पाटील सीताराम राणे, आरवलीचे माजी सरपंच तातोबा कुडव, रेडीगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष गोपाळ राऊळ, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाचे रेडीगावचे नेते आदरणीय सुनील साजी, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाचे ने-, रेडीगावचे नेते नंदू राणे, रेडी गावचे ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य सागर रेडकर, मानसी राणे, रश्मी रेडकर मॅडम, त्याचप्रमाणे या मोरेश्वर दशावतार मंडळाचे मालक तसेच उपस्थित रेडीतील सर्व नाट्यरसिक आणि उपस्थित सर्व माझ्या मित्र मित्रांनो, तसेच उपस्थित सर्व पत्रकार मित्र, खरोखर गेली चार वर्ष नित्य नियमाने दशावतार महोत्सव आपण या रेडी गावामध्ये सर्वांच्या सहकार्याने राबवत आहोत आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद दरवर्षीप्रमाणे या दशावतार महोत्सवाचा वाढत आहे. खरोखर तुमचे मनापासून आभार या ठिकाणी मी या मंडळाचा अध्यक्ष या नात्याने व्यक्त करतो, कारण या सर्वांसाठी सर्वांनीच आपापल्या परीने जास्त खूप मेहनत घेतली आणि सर्वात महत्त्वाचं असतं किंवा कुठचाही कार्यक्रम जर करत असो तर समोर जर नाट्यरसिक किंवा प्रेक्षक जर नसले तर कुठचाही कार्यक्रम यशस्वी होत नाही. पण या ठिकाणी असा कुठचाही कार्यक्रम या ठिकाणी असा झाला नाही की ज्या ठिकाणी आपले नाट्यरसिक या ठिकाणी येत नाही. खरोखर काल परवाच्या दिवशीच आपले मंगेश दादा या ठिकाणी म्हणत होते की या जागेला एक वेगळा वलय आहे, इथे रंगदेवता नेहमी प्रसन्न होत असते आणि खरोखर याचे प्रत्यय सर्वांनाच या ठिकाणी आलेले आहे. माझ्या या रेडी गावातील सर्वांना किंवा या नाट्यप्रेमींना सर्वांना विनंती आहे की जे आज बाहेर या ठिकाणी आहेत रस्त्यावरती, तर त्यांना कृपया विनंती आहे की त्यांनी आतमध्ये येऊन आमच्या विनंतीला मान देऊन आतमध्ये येऊन कृपया व्यास आपल्या खुर्च्यावरती बसून घ्यावे. कारण जर समोर जर प्रेक्षक जर नसतील तर खरोखर खुर्ची यामध्ये रंगत येत नाही. म्हणून माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की कृपया तुम्ही समोर जे खुर्च्या आहे त्याच्यावर बसून घ्यायचं आहे. खरोखर आपण जी आपल्या ही कोकणातली जी दशावतार ही कला आहे आणि या कलेमध्ये आपल्या रेडी गावाने खूप चांगल्या प्रकारे नाव केलं. मला वाटतं रेडी गावामध्येच कोकण आपल्या कोकणची पहिली कला या ठिकाणी रुजली. आदरणीय कैलासवासी बाली मास्तर सर यांनी या दशावतारी कलेला या ठिकाणी सुरुवात केली आणि त्यांच्यानंतर सुद्धा आदरणीय आपले जयसिंग काका, मंगेश दादा यांनी तर पूर्ण या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये हे आपल्या दशावतार कलेचं नाव, रेडी गावाचं नाव या ठिकाणी उज्ज्वल केलं आणि त्यांच्या वारसा आज आजचा आमचा युवा दशावतार स्वप्नील नाईक या ठिकाणी चालवताना दिसत आहे. आजच मित्र हो, एक चांगला उत्कृष्ट लेख आज न्यूजपेपरमध्ये होता आणि खूप समाधान वाटलं स्वप्नील नाईक यांचं, कारण जंबू राक्षसाची भूमिका करणारे एक नाट्यवंत आपल्या रेडी गावातनं या दशावतार कलेला मिळत आहे. खरोखर या मागचा आमचा असाच एकच उद्देश आहे की जशी आपण क्रिकेटमध्ये आपण वेगवेगळी नावं या ठिकाणी पुढे करतो, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आज आपण ज्या ठिकाणी पुढे करतो, अशीच एक आपली कोकणची कला दशावतार कला ही जोपासण्यासा जोपासण्यासाठी सुद्धा रेडीतील असेच युवा कलाकार स्वप्नील नाईक सारखे या दशावतार महोत्सवातून घडत जावे अशी आमची एक सर्वांची भावना आहे. आता सुद्धा या पूर्ण दशावतारामध्ये आपलं जो पखवाज वादक असतो त्यामध्ये आपले भवेश राणे आणि आता नूतन आमचा एक पखवाज वादक या ठिकाणी मेस्त्री हा सुद्धा नुकतीच एक सुरुवात करत आहे, तर त्यांना सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. तुमच्या पुढच्या कालावधीमध्ये किंवा पुढच्या तुम्हाला एक चांगली भरभराट किंवा चांगलं यश या ठिकाणी तुम्हाला मिळू दे. मित्र, चार वर्षापूर्वी जेव्हा ही दशावतार आपल्या महोत्सव आपल्या गावामध्ये करायला पाहिजे आणि ही संकल्पना आपले दशावतार कलाप्रेमी म्हणजे त्यामध्ये सर्वजण आहेत, तर त्यांनी आपल्या समोर ठेवली आणि त्याचवेळी मी सरपंच असू दे किंवा सर्वांनीच खरोखर असा एक दशावतार महोत्सव या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि त्याची सुरुवात गेल्या चार वर्षापूर्वी झाली आणि उत्तरोत्तर चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आमची एकच भावना आहे की दशावतार ही कला जशी आपली कोकणमध्ये खूप झपाट्याने वाढते आज, पण त्यावेळी खूप वाईट परिस्थिती होती, कारण यावेळी आपल्या समोर जे असणारे कलावंत आहेत त्यांनी खूप प्रतिकारक शक्तीमध्ये किंवा प्रतिकार संघर्षामध्ये ही दशावतारी कला या ठिकाणी जोपासली आणि वाढवली आहे. कारण त्यावेळी अशा प्रकारची रंगमंच नव्हता, अशा प्रकारची सगळी व्यवस्था नसताना सुद्धा एक मंडप माटो घालायचा आणि त्यामध्ये एक बाग ठेवून ही दशावतारी कला जोपासण्याचं काम या ठिकाणी जे आपल्या समोर आहेत या मान्यवरांनी किंवा ह्या आपल्या नाट्य कलाकारांनी जिवंत ठेवली. आणि खरोखर एक त्यावेळी आम्ही ठरवलं की आपल्या माध्यमातून या दशावतारी कलेला कुठेतरी त्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे. या उदात्त हेतूने या ठिकाणी आम्ही दशावतार महोत्सव या ठिकाणी चालू ठेवला आणि आतापर्यंत ही परंपरा आतापर्यंत ही परंपरा ही सुरू आहे. भविष्यामध्ये सुद्धा यापुढे सुद्धा आपल्या नाट्यरसिकांनी किंवा आपले जे पुढचे युवा जे कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा ही दशावताराचा हा महोत्सव पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढचे पन्नास वर्ष या ठिकाणी चालू ठेवावा असे मी आज या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. मित्र हो, आज राणे साहेबांचा वाढदिवस आहे. कोकणला ज्यांनी नाव दिलं, महाराष्ट्रावर ज्याची कोकणची ओळख अशी केली, असे आमचे आदरणीय राणे साहेब यांचा वाढदिवस आहे. आज सगळीकडे वेगवेगळे प्रोग्राम, वेगवेगळे कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रभर होत असताना सुद्धा आज रेडी गावामध्ये सकाळीच एक जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे तर त्यांचा सुद्धा एक आरोग्य शिबिर या ठिकाणी आपल्या रेडी गावामध्ये झाला आणि दरवर्षीप्रमाणे आजचा दशावतार महोत्सव होत आहे. त्यांची प्रेरणा आदरणीय निलेशजी राणे साहेब, आदरणीय नितेशजी राणे साहेब यांची प्रेरणा आपण या ठिकाणी पुढे घेऊन आपण या ठिकाणी करत असताना रेडी गावामध्ये सुद्धा वेगवेगळ्या विकास कामामध्ये आपले सरपंच असू दे, आपले सर्व सन्माननीय सदस्य असू दे, हे विकास कामामध्ये सुद्धा चांगली प्रगती करताना या ठिकाणी दिसत आहे. वेगवेगळे प्रयोग ज्या आम्ही जर बघतो तर आपल्या विकास कामामध्ये वेगवेगळे नवीन प्रयोग या ठिकाणी मला वाटतं रेडी गावामध्ये पहिल्यांदा होतात आणि त्याच्यानंतर इतर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हो होत आहे. वॉटर एटीएम सारखा प्रोजेक्ट गेल्या वर्षी आम्ही सुरू केला आणि आता आता कुठे ज्या म्हणजे आपल्या जिल्ह्यातलं जे कलमठ असू दे किंवा इतर गावामध्ये या ठिकाणी होत आहे. खरोखर सर्वांची आपल्या रेडीतील सर्वांचीच आपल्या जे गाव ग्रामस्थ आहेत यांची सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आपल्याला मिळत असताना सुद्धा भविष्यामध्ये सुद्धा सर्वांना चांगले एकत्र राहून रेडी गावाच्या विकासासाठी काम करूया. आपले जे वेगवेगळे जी कला आहे त्यामध्ये आपलं नाट्य कलाकार असू दे किंवा जे आपले तीन अंकी नाटक असू दे किंवा क्रीडा क्रीडामध्ये रेडी गावामध्ये सुद्धा झपाट्याने प्रगती व्हावी ही आजच्या दिनी मी सर्वांना विनंती करतो. दशावतार सारखा महोत्सव या ठिकाणी पुढच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा भरभराटीला येऊ दे. त्याचप्रमाणे आज आमचे माजी उपसरपंच आदरणीय नमिता नागोळकर मॅडम यांचा सुद्धा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांना सुद्धा वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन या ठिकाणी आम्ही देतो. आणि जसे आज या ठिकाणी आपण सर्वच एकत्र मिळून दशावतार महोत्सव या ठिकाणी आपण राबवला, तशीच पुढच्या पुढच्या सुद्धा या दशावतार महोत्सवाला किंवा या दशावतार महोत्सवाला मी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.